नाहीतर मग जसं माळशिरसला हनुमंतरायाला तुकोबराच्या कीर्तनात झोपावं लागलं, तसं बाळासाहेब आपल्या पण कीर्तनात झोपल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणत असतो माझ्या कीर्तनात झोपावं. कारण का झोपावं? कारण का झोप झोपाची जागा ही चांगली, बाकीची जागा अजिबात नाही. बाकीच्या जागे जर तुम्ही लक्षात ठेवा, इथं झोपावं, इथं हसावं आणि उड्या मारावं का लक्षात ठेवा. कारण का नाचू कीर्तनाचे
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ओ नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. ओ दान दीप लावू जगी, दान दीप लावू जगी, दान दीप लावू जगी, दान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, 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 दान दीप लावू जगी, नाचू कीर्तना, दान दीप लावू जगी, दान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचण्याचं ठिकाण फक्त हीच आहे, लक्षात ठेवा. हसण्याचं ठिकाण हीच आहे, बाकीचं ठिकाण नाही. तुम्ही जर जाऊन हसावर काय म्हणतील, त्याच्या गोळ्या संपल्या. हो, इथंच हसायला म्हणते लक्षात. इथं कसं बी नाचा, हो, देणार म्हणजे तो देणार. कारण का तो आधी घेतो आणि मग देतो. लक्षात. घेशी तेव्हा देशी ऐसा सशी उदार. कारण का?